नमस्कार मंडळी, आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेलं ही लोणच्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग हे लोणचं कसं बनवायचं ते बघून घेऊया. लोणचं बनवण्यासाठी सर्वात आधी इथं मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. हे आवळे मी स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्याला छान कोरडे करून घेतलेले आहे. तुम्ही हे आवळे धुतल्यानंतर एखाद्या कापडाने कोरडे करू शकता. मी याला थोडा वेळ उन्हामध्ये ठेवले होते, म्हणजे यामध्ये पाणी अजिबात राहता कामा नये. आता आवळ्यासोबतच इथे आपल्याला मिरच्या लागणार आहे, तर मिरच्या टाकणे ऑप्शनल आहे. मिरच्या आणि लसूण या लोणच्यामध्ये आपण वापरणार आहोत, नाही टाकल्या तरीसुद्धा चालेल, आमच्याकडे आवडतात म्हणून मी टाकते आहे. तर जवळजवळ इथे मी पंधरा ते वीस मिरच्या घेतलेल्या आहे, त्याला दोन भागामध्ये इथे कट करून घेतलं आहे. या मिरच्या भरपूर तिखट आहे, त्यामुळे थोड्याशा बिया यातल्या मी काढून घेतलेल्या आहे. त्यानंतर इथे एक गाठा मी लसूण घेतलेला आहे, म्हणजे जवळजवळ पंचवीस ते तीस लसणाच्या पाकळ्या इथे घेतलेल्या आहे. आता बाकीचं अजून काय साहित्य आपल्याला लोणच्यासाठी लागणार आहे ते बघून घेऊया. तर सुरुवातीला इथे मोहरीची डाळ आपल्याला लागणार आहे, तर इथे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर गूळ घेतलेला आहे, सोबतच इथे लाल तिखट घेतलेलं आहे आणि घरचं जे साधं तिखट असतं ते घेतलेलं आहे. सोबतच आपल्याला सोप लागणार आहे, त्यानंतर जिरे, त्यानंतर धने, मेथीदाणे, हिंग, त्यानंतर हळद लागणार आहे, थोडंसं काळं मीठ आणि साधं मीठ लागणार आहे. या सगळ्या साहित्याचं प्रमाण जे आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, यामध्ये जी मोहरीची डाळ आहे ती आपल्याला भाजून घ्यायची आहे, म्हणजे या डाळीमध्ये जो काही ओलावा असेल तो निघून जाईल. तर अगदी अर्धा ते एक मिनिट ही डाळ भाजून घ्यायची आहे. खूप जास्त डार्क याचा रंग करायचा नाही, हलकासा याचा रंग बदलला की गॅस बंद करून घ्यायचा आणि डाळ जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये इथे तुम्ही बघू शकता पहिलेपेक्षा थोडासा याचा रंग बदलायला लागलेला आहे. आता लगेचच गॅस बंद करून ही डाळ काढून घ्यायची आहे. ही व्यवस्थित भाजल्या गेलेली आहे. आता बाकीचं काय काय साहित्य भाजायचं आहे ते सांगते. इथे सोप घेतलेली आहे, जिरं घेतलं, धणे घेतले आणि मेथीदाणे, हे चार साहित्य भाजून घ्यायचं आहे. तर याचा सुद्धा हलकासा रंग बदलतपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. या सगळ्याची आपल्याला पावडर करायची आहे, ती व्यवस्थित व्हायला हवी म्हणून हे साहित्य थोडंसं भाजून घेतलेलं आहे. बघा याचा सुद्धा हलकासा रंग बदलला. आता हे सुद्धा काढून घेऊया. आता हे दोन्ही साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे कढईमध्ये अर्धा कप मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता आवळे जे आहे ते आपल्याला तेलामध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर तेल थोडंसं गरम झालं की लगेचच आवळे जे आहे ते आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर इथे आपण पाण्याच्या वाफेवरती आवळे न वाफवता तेलामध्ये शिजवून घेणार आहोत, म्हणजे लोणचं जे आहे ते जास्त दिवस टिकायला मदत होते. बघा सगळे आवळे इथं मी तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. आता थोडंसं याला मिक्स करून घ्यायचं.
आणि त्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. असं आवळे शिजवताना थोडंसं मीठ टाकलं की आवळ्याचा जो तुरट आणि कडवटपणा आहे तो थोडासा कमी होतो आणि आवळे जे आहे ते लवकर शिजतात सुद्धा. मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस जो आहे तो अगदी कमी ठेवायचा आणि यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं हे आवळे अगदी कमी गॅसवरती सुरुवातीला शिजवून घ्यायचे. दोन तीन मिनिटानंतर याला आपण चेक करून घेऊया. बघा इथे आवळ्याचा हलकासा रंग बदललेला आहे. आवळे अजून शिजायचे आहे. मध्ये मध्ये याला चेक करत राहायचं. बघा आवळे थोडेसे शिजायचे आहे. यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटासाठी याला आपण शिजवून घेऊ. तर आवळे शिजण्यासाठी पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागू शकतो. आता आवळे शिजत आहेत तोपर्यंत हा मसाला आपण मिक्सरवरती वाटून घेऊया. आता जे साहित्य आपण भाजलं होतं ते यामध्ये टाकलं आणि जी मोहरीची डाळ आहे त्यातली फक्त एक टेबलस्पूनच डाळ मी इथे वापरलेली आहे. बाकीची डाळ आपण लोणच्यामध्ये अख्खीच वापरणार आहोत. याला थोडंसं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघा खूप जास्त बारीक पावडर केलेली नाहीये. लोणच्यासाठीचा मसाला आपला तयार झालेला आहे. एवढ्या वेळामध्ये आपले आवळे जे आहे ते ते सुद्धा शिजलेले आहे. पुन्हा एकदा आपण बघून घेऊया. बघा व्यवस्थित याला मिक्स करून घेते. आता चाकूने इथे मी चेक करते आहे. तुम्ही इथे बघू शकता आवळे जे आहे ते अगदी व्यवस्थित शिजले गेलेले आहे. यापेक्षा जास्त शिजवायचे नाही. आवळे छान शिजलेले आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि आवळे तेलातून बाहेर काढून घ्यायचे आहे. तर बघा संपूर्ण आवळे जे आहे ते मी काढून घेतलेले आहे. आता हेच तेल आपण लोणच्यासाठी वापरणार आहे, त्यामुळे हे तेल वाया जाणार नाहीये. आता याच तेलामध्ये ज्या मिरच्या आणि लसूण आहे ते सुद्धा आपण थोडंसं परतून घेऊया. हे तुम्ही कच्चं वापरलं तरी सुद्धा चालणार आहे, पण मी थोडंसं याला तेलावरती परतून घेते, म्हणजे लोणच्यामध्ये हे लसूण आणि मिरची मुरायला खूप जास्त वेळ लागणार नाही. तर बघा अगदी अर्धा मिनिट याला मी परतलं असेल तेलामध्ये. गॅस अगदी कमीच ठेवलेला आहे. बघा हलकंसं परतून घेतलं लसूण आणि मिरच्या, ते सुद्धा आता काढून घेऊया. आता तेल जे आहे ते थोडं गरम आहे, त्यामध्येच मी इथे लवंग टाकून घेतली आणि दोन दालचिनीचे तुकडे टाकलेले आहे, सोबतच हिंग सुद्धा टाकला. गॅस इथे मी बंद केलेला आहे, गॅस चालू नाहीये. आता तेल थोडं गरम असल्यावर हे तीन साहित्य टाकायचं आणि थोडंसं तेल जे आहे ते कोमट करून घ्यायचं. तेल कोमट झालं की त्यानंतर जो मसाला आपण वाटून घेतला होता तो यामध्ये टाकायचा आहे. गरम गरम तेलामध्ये मसाला टाकायचा नाही, नाहीतर तो जळून जाईल. त्यानंतर जे तिखट आपण घेतलं होतं ते टाकलेलं आहे. यामध्ये कश्मीरी मिरची पावडर आणि घरचं मिरची पावडर दोन्ही आहे. त्यानंतर हळद, काळं मीठ टाकलं, साधं मीठ टाकलं आणि जी मोहरीची डाळ होती ती टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जो गूळ आपण घेतला होता तो सुद्धा आपण इथे टाकून देऊया.
तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे गूळ जो आहे तो शंभर ग्रॅम घेतलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला थोडासा इथे कोरडा वाटतो आहे, नंतर आपल्याला यामध्ये तेलसुद्धा टाकायचं आहे. पहिले इथे मिक्स करून घेऊया. आता हे थोडंसं कोमट आहे. हा जो मसाला आहे हा पूर्णतः थंड करून घ्यायचा आहे. तर याला पाच मिनिटं बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत जे आवळे आपण काढले होते ते सुद्धा थंड झालेले आहे. आता याच्या फोडी आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहे. बघा, आवळे जे आहे तेलामध्ये व्यवस्थित शिजलेले आहे, त्यामुळे याच्या फोडी ज्या आहे त्या अगदी व्यवस्थित वेगळ्या होत आहेत. तर आवळ्याच्या फोडी वेगळ्या करण्याकरिता आवळ्याला वरच्या साईडनी थोडासा दाब दिला की लगेच त्या फोडी ज्या आहेत त्या वेगळ्या होतात. बघा, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने संपूर्ण आवळ्याच्या फोडी आणि त्यापासून बिया ज्या आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्या आहे. बघा, याच पद्धतीने संपूर्ण आवळ्याच्या बिया आणि फोडी ज्या आहेत त्या मी वेगळ्या करून घेतलेल्या आहे. आता इथं मसाला जो आहे तो सुद्धा थंड झालेला आहे. आता इथे तुम्ही मसाला बघा, हा भरपूर कोरडा आहे. यामध्ये आपल्याला पुन्हा तेल टाकायचं आहे. तर इथे तेल जे आहे ते मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे. लोणच्यामध्ये कधीही तेल टाकताना ते सुरुवातीला छान कडकडीत गरम करून घ्यायचं, त्यानंतर थंड करायचं आणि थंडच तेल आपल्याला लोणच्यामध्ये वापरायचं आहे. गरम गरम तेल लोणच्यामध्ये वापरू नका. आता तेल यामध्ये टाकून घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर कुठल्याही लोणच्यासाठी तेलाचं जे प्रमाण आहे ते किती घ्यायचं ते इथे मी सांगते आहे. जर तुम्ही अर्धा किलोचं लोणचं बनवत असाल तर त्याला जवळजवळ अडीचशे ते तीनशे ग्रॅम तेल लागतं. म्हणजे जेवढं लोणच्याच्या फोडी घेतलेल्या आहे त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये तेल लागतं. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतले होते, त्यासाठी एक पावापेक्षा थोडंसं जास्त तेल वापरलेलं आहे. आता या ज्या आवळ्याच्या फोडी आहे या या मसाल्यामध्ये टाकून घेतल्या. सोबतच ज्या मिरच्या आणि लसूण आपण परतून घेतल्या होत्या तेलामध्ये ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हा मसाला जो आहे तो थंड झालेला आहे. मसाला थंड झाल्यानंतरच त्यामध्ये आवळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे दिसायला जरी लोणच्याला तेल कमी वाटत असलं तरी सुद्धा यामध्ये आपण गूळ वापरलेला आहे, तर गुळाचं पाणी सुटत जाईल आणि तेल जे आहे ते वरती यायला लागेल. म्हणजे तेल जे आहे ते आपण लोणच्यामध्ये बरोबरच वापरलेलं आहे. विशेष म्हणजे हे लोणचं लगेच बनवल्या बनवल्या तुम्ही खायला घेऊ शकता. याला खूप जास्त वेळ मुरण्याची सुद्धा गरज नाही. तरी सुद्धा इथे एक दोन तास मी मुरायला लोणचं ठेवलं होतं. बघा, दोन तासानंतर हे लोणचं मी दाखवते आहे. यावरती इथं तुम्ही तेल बघू शकता, भरपूर तेल वरती आलेलं आहे आणि लोणच्याचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकता, अगदी छान आलेला आहे. तर हे लोणचं तुम्ही जेवणाच्या ताटामध्ये वाढू शकता. असंच पोळीबरोबर पराठ्याबरोबर सुद्धा खायला खूप छान लागतं.
आणि अगदी वर्षभरसुद्धा हे लोणचं तुम्ही ठेवू शकता. पण कुठलंही लोणचं वर्षभर टिकवण्यासाठी त्याची भरपूर काळजी घ्यावी लागते. जसं की लोणचं भरून ठेवण्यासाठी काचेचीच बरणी वापरायची, प्लास्टिकची बरणी वगैरे वापरू नका. लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर लोणच्याच्या वरती तेल राहील ही काळजी घ्यायची आहे, नाहीतर लोणच्याला बुरशी लागू शकते. सोबतच लोणचं घेताना ते कोरड्या चमच्याने घ्यायचं, चमच्याला पाणी वगैरे असलं तरीसुद्धा लोणच्याला बुरशी लागू शकते. तर लोणच्यामध्ये आपण जी साखर किंवा गूळ वापरतो, त्यानंतर मीठ आणि तेल या तीन गोष्टी प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे या तिन्ही गोष्टी लोणच्याला व्यवस्थित असायला हव्या. बघा, लोणचं जे आहे ते मी बरणीमध्ये भरते आहे, तर तुम्हाला इथे दिसत असेल लोणच्याच्या वरतीपर्यंत तेल आलेलं आहे. असंच लोणच्याच्या वरतीपर्यंत तेल असायला हवं, म्हणजे ते अजिबात खराब होत नाही. हे लोणचं तुम्ही वर्षभर ठेवून खाऊ शकता, याला काहीही होत नाही. तर कशी वाटली तुम्हाला ही लोणच्याची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.